आता शाळेला सुट्टी असल्या ना, ही पोरं दिवसभर नुसती क्रिकेटच खेळते, दुसरं काय करतच नाही. आता तुम्ही काय करता कमेंट करून सांगा. तर राम राम मंडळी, सकाळ सकाळ असं झेरॉक्सला गिरायक आलं ना जरा बरं वाटते, दिवस खूप चांगला जातो. मग नंतर मी, शुभ्रा आणि रेश्मा गेलतो पंढरपूरला उसाचा रस प्यायला. तर तुम्ही म्हणसाल सांगोलमध्ये उसाचा रस पेत नाहीत का, का मिळत बी नाही? मिळतो हो, पण आमच्या घरच्यांना आणि शुभ्राला पंढरपुरालाच उसाचा रस आवडतो, लय भारी लागतोय त्यांना. मग मी शुभ्रातनं तर गालाच भरून घेतला होता आणि मी पण पित होतो, पण जरा चव वेगळीच लागत होती. म्हणलं असू दे, आता पोरीला आवडलाय त्यापुढं आपण काय म्हणायचं. आणि पोरगी म्हणत होती आपण दोशी बी खाऊ, दोशी खाल्लं का उपाशी राहत नाही. मग म्हणलं त्याच्यात जरा मीठ टाकावं, मीठ टाकलं का चव येते. टाकलं जरा मीठ, जरा आतीच पडलं, म्हणलं असू दे काय होईल ते होईल. मग घेतला घोट, चांगला लागला राव. मीठ टाकलं ना ऊसाचा चवच जरा बदलते. आता तुम्ही कसं पिता ते बी कमेंट करून सांगा. नंतर आमचे मिळणे गाठ पडले अविनाश माळी, त्यांच्याबरोबर चहा घेतला आणि आलो माघारी. राम राम.